Audio Jungle. Audio Jungle.
असेल, त्याच्यामध्ये औषधं असतील, जे जे काय जोडावं लागेल. माझं स्वतःचं प्रायव्हेट हॉस्पिटल असल्यामुळे माझ्या स्वखर्चातून किंवा सरकारीमध्ये सरकारच्या माध्यमातून कुठेही करता आलं तर ते medical primary health care centre मी एकदम सुटसुटीत करणार, त्याचा दर्जेदार पणा आणणार. त्याच्यामध्ये ती एक मेडिकल फॅसिलिटी आपल्याला दिली पाहिजे, कारण का खूप टुरिस्ट येतात, त्या टुरिस्ट अनेक वेळेला लोक जखमी होतात, प्रायमरी हेल्थ केअर आपल्याकडे कुठे दिसत नाही. मला असं वाटतं कुठेतरी उल्लेख साहेब आपण केला की एक हेल्थ केअर युनिट आपल्याकडे इथे सुसज्ज असावी आणि बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर सगळं त्याच्यामध्ये संपन्न व्हावं, म्हणून तो एक प्रयत्न ह्या व्हिडिओ. आणि साहेब ह्याच्यामध्ये अजून एक एअरपोर्ट जे आपण जे ह्याच्यात नव्हतं, पण एअरपोर्ट जे आपण चिपीचं म्हणतो, मोठे साहेब म्हणजे राणे साहेब आणि सगळे सगळी टीम ही ते एअरपोर्ट रिवाईव्ह व्हावं याच्यासाठी सगळे प्रयत्न करतायत. चूक काय झाली, मागचे जेव्हा खासदार होते, मी कोणावर टीका करत नाही, पण जी वस्तुस्थिती आपल्याला सांगावं लागेल, डीजीसीए बरोबर जी एग्रीमेंट होते, जी गव्हर्नमेंट बॉडी आहे एअरपोर्ट एव्हिएशनची, डीजीसीएनी जेव्हा एग्रीमेंट करायचं जेव्हा ठरवलं तेव्हा तीन वर्ष फक्त गव्हर्नमेंट एअरलाईन्सशी तुम्हाला करार करावा लागेल आणि त्या करारावर बाकीचे प्रायव्हेट सगळे गायब झाले, कोणच आपल्या चिपी विमानतळाकडे आलं नाही. ह्याची चूक आपली झाली, पण ते ठीक, आता आम्ही रेक्टिफिकेशन करतोय. शिर्डी, सोलापूर जवळचे सेक्टर आता आपण ते सगळे करायचा प्रयत्न करतोय आणि लवकरात लवकर ते रिवाईव्ह होईल एवढं तुम्हाला सांगतो. फक्त पाचच मिनिटं घेतो आणि माझं हे संपवतो. साहेब, हे प्रॉमनाड जे आपण बांधतोय सगळा, म्हणजे अगदी तळाशीलपर्यंत, आता हे खातं आमच्याच घरात असल्यामुळे याची प्लॅनिंग आम्ही पहिल्याच महिन्यात केली होती आणि त्या प्लॅनिंगमध्ये असं आलं की नरिमन पॉईंटला क्वीन्स नेकलेस जसा आहे तो क्वीन्स नेकलेस प्रमाणे आपण तो प्रॉमिनाड एरिया करायचा. त्याच्यामध्ये फूड स्टॉल असतील, त्यांना पार्किंगची सोय वेगळी करावी लागेल, त्यांना फिरण्याची व्यवस्था वेगळी करावी लागेल आणि आपण दर्जेदार प्रॉमिनाड करायचा, नुसतं बघण्यासाठी, आणि रस्ता कम बंधारा करायचा, म्हणजे ट्रॅफिकची सुविधा, म्हणजे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम हा तिकडे सुटतो आणि कंजेशनचा जो प्रॉब्लेम आहे जो ह्या व्हिडिओमध्ये दाखवला गेला नाही, मी त्यांना सांगितलं, कदाचित त्यांना कळला नाही. एक रस्ता कोळंबच्या दिशेने जाणार आहे आणि एक रस्ता देवबागच्या दिशेने जाणार आहे, मधलं कंजेशन कमी करायला. म्हणजे आपण जो रिंग रोड काढतोय तो एक बायपास जाणार देवबागकडे आणि दुसरा जाणार कोळंबच्या पुलाच्या त्या पलीकडे, म्हणजे मधलं कंजेशन जे ते आपण कमी करतो, ते रस्ते त्याच्याने खरी खराब होणार नाही. मी प्रशासनाला सांगितलंय, मालवण कुडाळमध्ये एकही घराला धक्का लागेल असं विकास काम करायचं नाही, ना शहरात ना कुठे बाहेर.
म्हणून आम्ही बायपास काढायचा विचार केला. आम्ही रिंग रोड करतोय आणि मग पर्यटकांना आतमध्ये घेतोय व्हिजिलन्ससाठी की आपल्या मालवणमध्ये एवढे पर्यटक येतात, ड्रग्सचा वावर वाढू नये, कुठला पर्यटक कुठून येतोय कुठे जातोय आपल्याला माहित नाही. म्हणून मी एस पी साहेबांना भेटून जेव्हा नवीन एस पी आले त्यांना सांगितलं, जर ड्रग्सनी धिंगाणा घातला ही जबाबदारी तुमची राहणार, कारण का किनारपट्टीवर कोण येतोय कोण जातोय आपल्याला माहित नाही, रोजच्या रोज येऊन जात आहे, तर आपण त्याच्यावरही लक्ष ठेवावं. आमचं त्याच्यावर लक्ष आहे आणि आम्हाला कोण आढळला तर आम्ही जागेवर बंदोबस्त करणार. ही संस्कृती, हे कल्चर, ड्रग कल्चर आमच्या मालवणमध्ये आम्ही टिकू देणार नाही, हेही या निमित्ताने मी लोकांना सांगितलेलं आहे. साहेब, मामा वरेरकरचा साहेब कोकण रेल्वेचा विषय आपण काढला. तर साहेब कोकण रेल्वेचा विषय, मी स्वतः खासदार होतो, मी तिकडे कोकण रेल्वेची अवस्था मला माहिती आहे. आता मर्ज झालेलं आहे रेल्वे जे main
It is converted into the Indian Railways now.
it is converted into the Indian Railways.
Exactly.
तर आता मर्ज झाल्यामुळे आपल्याला आता ती जी तुम्ही म्हणताय जे सगळं आम्ही ह्याच्यावरती भाष्य देखील केलं होतं सभागृहामध्ये, केंद्र सरकारमध्ये म्हणजे पार्लमेंटमध्ये, की कोकण रेल्वे ही कोकणाची आहे की साऊथची आहे फक्त.
Exactly.
आपण ट्वेंटी टू पर्सेंट आहोत, पण आपल्याला तशी ट्वेंटी टू पर्सेंटची टक्केवारी दिसत सुद्धा नाही, आपल्याला किंमत सुद्धा मिळत नाही. पण एक जमेची बाजू अशी आहे की आता मर्ज झालेलं आहे, आता इंडियन रेल्वेज बरोबर मर्ज झालं असल्यामुळे आता ती प्रोसिजर फास्ट होईल आणि आपल्या कोकणाला न्याय मिळेल, याच्यासाठी मी स्वतः पाठपुरावा करेल या सभागृहामध्ये. आणि साहेब ह्याच्यामध्ये.